वडिलांवरती, आदरणीय मानेदादांवरती ते या ठिकाणी राष्ट्रवादीचे शरद अजित पवार गटाचे उमेदवार, अजित पवार गटाचे तालुक्याचे अध्यक्ष ते टीका करतात माझ्या वडिलांवर. अहो माझ्या वडिलांची आदरणीय मानेदादांची तुमची बरोबरी आहे का हो? ना सांगा ना तुम्ही. तुम्ही बोलताय काय, तुम्ही करताय काय? अहो तुम्ही जे भाषण करताय त्याचा आम्हालाच फायदा होतोय, आमचं काय म्हणणं नाही त्या बाबतीत. पण काय मला सांगा, आदरणीय मानेदादांनी इथल्या हजारो तरुणांना, हजारो महिला भगिनींना रोजगार दिला. तुम्ही किती लोकांना रोजगार दिला? तुम्ही जाऊ द्या, तुमच्या तुमच्या नेत्यानं किती लोकांना रोजगार दिला याचा खुलासा करावा. हा, असं बोलू नका, सभ्यपणाने या ठिकाणी वागायचं असतं. आणि त्यांच्या बाबतीत बोलायचं झालं, काय त्यांचं सांगू कौतुक मला सांगा. अहो त्या हनुमंत कोकाटेने दोन हजार सतरा साली माणिक जगदाळे नावाची व्यक्ती आहे तनुची, ती ह्या हनुमंत कोकाटेमुळं फास घेऊन मेली, एक्सपायर झाली. त्या आत्महत्येला ही हनुमंत कोकाटे जबाबदार आहे. आणखीही ती केस कोर्टामध्ये सुरू आहे, आणखी केस ती सुरू आहे, त्याच्यावर तीनशे सहा कलम आहे आणि ते आमच्यावर टीका करतात, तीनशे दोन कलम आहे, त्याच्यावर आणखी भरपूर केस आहेत. असं बोलणं बरोबर नाही. एक आम्ही काय सांगू तुम्हाला. आणि ते कसं झालं, माणिक जगदाळे यांना, माणिक जगदाळे हे बावडा पोलीस स्टेशनला आले, आल्यानंतर ती कंप्लेंट द्यायला पोलीस स्टेशनला गेले हनुमंत कोकाटे यांच्या विरोधात. सावकारकीची केस बरं का ती, आणि एफ I R आहे, मी तुमच्या सगळ्या पत्रकारांना सुद्धा देतो, एफ I R आहे ती, ती एफ I R मी तुम्हाला पाठवतो. हनुमंत कोकाटेच्या विरोधात ते सावकारकीची एफ I R द्यायला गेले, पोलीस स्टेशननी ती केस दाखल करून घेतली आणि बाहेर आल्यावर त्या माणिक जगदाळे आणि बाकीच्या सहकाऱ्यांना ह्यांनी बेल्टनी मारलं. कशाने मारलं? बेल्टनी मारलं माणिक जगदाळेला आणि बाकीच्या त्या दोन तीन जणांना. त्यांना बेल्टनी मारून त्यांना परत साठी खत करायला नेलं, त्यांच्या जमिनीचं साठी खत करून घेतलं. त्याच्यावर सुद्धा भागलं नाही बांधवांनो, त्यांच्या घरी जाऊन त्यांचा ट्रॅक्टर आणि नांगूर सुद्धा घेऊन आली. आणि बांधवांनो त्याच दिवशी माणिक जगदाळे यांनी पहाटे तीन वाजता या हनुमंत कोकाटे यांना कंटाळून आत्महत्या केली. या माणसांना असं बोलावं, काय बोलतो, आमची जी भासडणार, एवढं करू नका. आणि ही मी काय बोलत नाही, मी एफ I R तुम्हाला पत्रकारांना सगळ्यांना देतो बांधवांनो. त्यामुळे आमच्यावर बोलताना दहा वेळा विचार करायचा. आम्ही कधी कोणाच्या वाळल्या पाचोळ्यावर पाय दिला नाही, खूप कष्टानं आम्ही सगळ्यांनी केलेलं आहे. हे आमचं खपवून घेणार नाही, कोण घेतील ते घेतील, आम्ही नाही घेणार. ह्याच्यापेक्षा आणखी बरंच काय काय आहेत, बऱ्याच केस आहेत, ही लक्षात ठेवा. आणि ती केस कुणी दाबल्या हे सुद्धा मी आता उद्या नाही थांबलं तर ती बी या ठिकाणी रोज सुरुवात करणार सकाळी दहा वाजता पत्रकार परिषद घेऊन. आता काय मी थांबणार नाही, बरोबर का? जी कोण यांचा बोलता धनी ना त्यांनाही मी सांगतो, हे जर यांनी नाही थांबवलं तर प्रवीण माने रोज पत्रकार परिषद घेणार. आमची खुली किताब आहे, काय अडचण नाही आम्हाला.
आमचे व्यवसाय स्वच्छ आहेत, आम्ही काम करतो, कष्ट करतो, आम्हाला सगळ्यांचा आशीर्वाद आहे. ह्यांचं काय हो, काय बोलायची कारण आहे आम्हाला? उत्तर द्या. स्वतः राहतात काचेच्या घरात आणि आमच्यावर टीका तुम्ही करता. अहो हे तुम्हाला चार उदाहरण सांगितली, आणखी आता एक काढले त्यांनी, उद्या बोलू द्या, परवा दिवशी दुसरं, तुम्ही सुट्टीच नाही. आलं का लक्षात? आणि त्यांनी काल सांगितलं की मानेदादांवरती काहीतरी अमुक करतात, तमुक करतात, असं करतात. ही बी सांगतो, ते बोललेत ते पुराव्यानिशी बोललेत, त्याचा व्हिडिओ माझ्याकडे आणि पत्रकारांकडे आहेत. त्यांच्या विरोधात मी या हायकोर्टामध्ये, सुप्रीम कोर्टामध्ये आबरू नुकसानीचा दावा त्यांच्यावर दाखल करणार. जिकडे उजडेल तिकडे उजडेल, बघू आता काय आहे. आलं का लक्षात? शेवटी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.